नमस्कार, मी हेमंत ववले, Nisargshala. निसर्गशाळेच्या जे काही वेगवेगळी निसर्ग शिबिरं असतात, वेगवेगळे कॅम्प असतात, ह्या कॅम्प्सपैकी आमच्या स्वतःच्या सगळ्यात जास्त आवडीचा आणि त्याचबरोबर त्या कॅम्पमध्ये सहभागी होणाऱ्या मुलामुलींच्या देखील आवडीचा, सगळ्यात आवडता, पालकांच्या आवडीचा, मुलांच्या आवडीचा आणि आमच्या देखील आवडीचा असलेला असा हुप्प्या कॅम्प ऑक्टोबरमध्ये म्हणजे 26, 27 आणि 28 ऑक्टोबर असा होणार आहे. या कॅम्पसाठी नावनोंदणी सुरू आहे आणि हा कॅम्प अतिशय सुंदर होईल. याचं कारण असं आहे की यावर्षी निसर्ग अगदी बहरात आहे. सर्वत्र म्हणजे पाऊस अजूनही सुरूच आहे, हिरवीगार चादर अजूनही आहे. नाहीतर दरवर्षी खरं तर एव्हाना परतीच्या पावसाचे वेध लागलेले असतात, पण आत्ता अजूनही वारे वाहत आहेत पश्चिमेकडूनच, मावळतीकडूनच. त्यामुळं ह्या वर्षीचा हुप्प्या कॅम्प दिवाळीमधील तो अतिशय सुंदर होईल, निसर्गात होईल. हां, हे समोर आमचे गेस्ट आहेत, तिकडे लांब दिसतात बघा, ते वॉटरफॉलला चाललेत, दिसतात का? हे बघा, खूप लांब आहेत. हॅलो, ते वॉटरफॉलला चाललेले आहेत. आणि हा तर आपला हा जो कॅम्प आहे हुप्प्या, हा वय वर्ष 8 ते 14 ह्या वयोगटासाठीचा कॅम्प आहे. ह्या कॅम्पमध्ये मुलांना अनेक खेळ, अनेक ॲक्टिव्हिटीज करायला मिळतात, धाडस करायला मिळतं, निसर्गाचा अनुभव घ्यायला मिळतो. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज असतात की ज्याच्यामध्ये त्यांना अनेक गोष्टी नकळत शिकायला मिळतात. ह्याच्याविषयीचे सविस्तर माहिती असलेले व्हिडिओज ऑलरेडी निसर्गशाळेची वेबसाईट आणि यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती आहेतच, तुम्ही ते पाहू शकता. पण पुन्हा एकदा सांगतो, हा कॅम्प आहे 26, 27, 28 ऑक्टोबर, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार. शनिवारी सकाळी 6:30 वाजता पुण्यातून बावधन येथे पालकांनी मुलांना ड्रॉप करायचं आहे, मग आम्ही तिकडनं इथे घेऊन येणार आणि सोमवारी पुन्हा आम्ही त्याच ठिकाणी बावधनला मुलांना ड्रॉप करणार. तर अजून तुम्ही ह्या कॅम्पसाठी तुमच्या मुलांची मुलींची नावनोंदणी केलेली नसेल तर लवकर करा. सीट्स लवकर भरायला सुरुवात झालेली आहे आणि खूप भारी एक्सपिरियन्स, खूप भारी भन्नाट अनुभव आपण आपल्या मुलामुलींना ह्या दिवाळीच्या आधी देऊयात. Thank you.